नमस्कार. 150 जो वॉर्ड आहे त्याचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार वैशालीताई शेंडकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आपण त्यांचा एक थोडक्यात परिचय घेऊ सुरुवातीला. ताई, आपला एक परिचय सांगा थोडक्यात.
जय भीम. मी प्रभाग क्रमांक 150ची उमेदवार वैशाली अजित शेंडकर.
तर ताई, मी तुम्हाला ह्या 150चा जो वॉर्ड आहे त्याच्याबद्दल एक थोडी माहिती विचारेल किंवा आपण ह्याबद्दल थोडी चर्चा करू की ह्या वॉर्डमध्ये काही अशा गोष्टी आहेत की ज्या अजूनपर्यंत का झाल्या नाही किंवा का व्हायला पाहिजे. लोखंडे मार्गचा जो पुढील 5 वर्षाचा विकास तुमच्या नजरेत कसा आहे आणि त्यात सर्वसामान्य नागरिकांचा फायदा कसा होईल, आपण याकडे कसं पाहता?
हांडोरे साहेब SRIची कामं चालू करणार आहे, त्या कामांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
जर येणाऱ्या निवडणुकीत आपण जिंकून आलात तर आपण लोखंडे मार्गसाठी काय नियोजन करणार किंवा काय दृष्टिकोन ठेवलेला आहे?
मी संगीता चंद्रकांत हांडोरे, वार्ड क्रमांक 150च्या अधिकृत उमेदवार काँग्रेस पार्टीच्या ज्या आमच्या वैशाली शेंडकर या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत, त्यांच्या माध्यमातून जर आम्ही आमचं जे सीट निवडून आलेलंच आहे, परंतु त्या निवडून आल्याच्यानंतर या विभागामध्ये जे कामं आम्ही केलेली आहेत ते काय राहिलेले आहेत ते कामं आम्ही पूर्ण करणार. त्याच्यानंतर जे मुलं जे काही आपल्याला आता सारखं गटर आणि असलं टॉयलेट हेच न करता एक SRAची स्कीम आम्ही गेल्या 2-4 महिन्यापासून या ठिकाणी राबवण्याचं काम चालू केलेलं आहे. तर ते काम हांडोरे साहेबांच्या माध्यमातून आमच्याकडे बिल्डर वगैरे येतात आणि ते बिल्डरच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी SRAचे बिल्डिंगचं काम हाती घेतलेलं आहे आणि हे इलेक्शन झालं की ते काम आम्ही पूर्ण करण्याचा पुढचा प्रयत्न करणार आहोत.
आणि जे लोखंडे मार्गची आताची परिस्थिती पाहता युवक जे आहेत ते नशेकडे वळले जातात आहे, त्याच्यावर आपण काय प्रतिक्रिया द्याल?
कारण याचं कारण हे आहे की ज्या वेळेला हे BJP सरकार निवडून आणलं तुम्ही लोकांनी, आपण ज्या वेळेला काँग्रेस पार्टी काँग्रेसची सत्तेवर होतं त्यावेळेला अशा गोष्टी जास्त नव्हत्या. कारण का मुलांना नोकऱ्या मिळत होत्या, शिक्षणाला वाव मिळत होती, मुलं शिकत होती. परंतु जेव्हापासून या ठिकाणी जेव्हापासून हा BJP सरकार या ठिकाणी आले तेव्हापासून मुलांच्या नोकऱ्या बंद झाल्या, सरकारी नोकऱ्यावरनं लोकांना काढलं, सगळ्या गोष्टीतून मग मुलं शिकलेली मुलं आहेत, मुलं काय करणार, त्यामुळं मुलांचं लक्ष या व्यसनच्या मागं लागलेलं आहे. परंतु हे व्यसनमुक्ती आपण कमी करण्याचा प्रयत्न करू.
मी काय म्हणतो की आता लोखंडे मार्ग आहे, इथं आपण एक क्रीडांगण नाही आहे खेळण्यासाठी किंवा काहीतरी आपण लोखंडे मार्गवर एखादा व्यक्ती कुठेतरी आंतरराष्ट्रीय पातळीवर गेला पाहिजे खेळण्यासाठी, तर क्रीडांगण किंवा अशा सुखसुविधा मिळाव्यात यासाठी आपण प्रयत्न कराल का?
जे आता तुम्ही जे सांगितलं खेळाची मैदानं नाही आहेत किंवा काय नाही आहेत, खेळाची मैदानं मैदानासाठी आम्ही त्यांच्यासाठी तर प्रयत्न करीत आहोत. आणि या ज्या आपल्या ज्या आता चाळी ज्या तुटलेल्या आहेत म्युन्सिपाल्टीच्या, सगळ्या ज्या बिल्डिंग तुटून आता त्या ठिकाणी SRSचं काम चालू केलेलं आहे. त्या कामामध्ये ज्या काही बिल्डिंग इकडं बनत आहेत लेफ्ट साईडला, राईट साईडला ज्या बिल्डिंगा तोडल्याच्या नंतर आपण तिथं मुलांना खेळाचं मैदान बनवणार आहोत. त्या ठिकाणी आपण मच्छी मार्केट बनवणार आहोत आणि इतर असे ज्या काय मुलांना छोटे मोठे जे खेळ खेळतात अशा पद्धतीने त्याचं आम्ही आराखडा केलेला आहे.
धन्यवाद ताई. ताईंनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि ही निवडणूक झाल्यानंतर ते खूप अधिक मेहनत घेऊन लोखंडे मार्गसाठी चांगलं चांगलं काम करणार आहे असं त्यांनी आश्वासन दिले आहे. ते आपण 5 वर्षानंतर आपण त्यांना पुन्हा विचारू की त्यांनी ह्या कामाबद्दल किती प्रयत्न केलेत आणि आता भविष्यातही ते करत राहतील का?
सर, सांगायचं म्हणजे आपल्याला खेळाचं मैदान जे नाही म्हणतात, परंतु माझ्या शाळेच्या बाजूला मुलं सतत खेळतच असतात. क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, पूर्ण पूर्ण दिवस मुलांना तिथं खेळण्यासाठीच आहे. कधी कायमस्वरूपी तर आपल्या बाजूला कुठल्या गोष्टी होत नाही आहेत, कायमस्वरूपी कुठलंच काही होत नाही. कधीतरी गाड्या पार्किंगच्या वगैरे असतात, त्यामुळं मुलांना खेळायला तरी मुलं तिथं येऊन खेळतच राहतात. त्याबद्दल खेळाचा विषय असा नाही, परंतु मुलांना ग्राउंड हवं आहे, कारण मुलगा आपला आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला पाहिजे, क्रिकेटपटू कोणीतरी मोठा बनला पाहिजे, फुटबॉलपटू बनला पाहिजे, हे आम्हालाही असं वाटतं. त्यामुळंसुद्धा आम्ही हे जे कॉलेज बनवलं आहे, कॉलेज काढलेलं आहे, त्या कॉलेजमध्ये सुद्धा काही मुस्लिम लोकांची मुलं आहेत, काय आपल्या लोकांची, पूर्ण सर्व धर्म समभावाची मुलं आम्ही या शाळेत कॉलेजमध्ये शिकतात. त्याच्यातून वकील झाले, डॉक्टर झालेत, पायलट झालेत, काही मुलं ते कल्पना चावलासारख्या अशा त्या आंतरराष्ट्रीय याच्यावर जातात. अशा आपल्या महात्मा फुलेची एक मुलगीसुद्धा झाली होती, हेही आपल्याला माहिती आहे. पण अशा पद्धतीनंच आम्ही सगळ्या गोष्टीची कामं पूर्ण करणार आहोत.
धन्यवाद ताई. ताई, एक शेवटचा प्रश्न. विभागात कोणाच्या घरात दुःख झाले त्यानंतर ना ॲम्ब्युलन्स किंवा निर्वाण रथ यासाठी आपण काय कराल?
काय आहे, मी ज्या वेळेला 97मध्ये निवडून आले होते, 1997 साली मी निवडून आले, त्याच्यानंतर ज्या वेळेला हंडोरे साहेबांनी 20 ते 25 हातगाड्या दिल्या होत्या, मैताच्या शिववाहिनी दिलेल्या होत्या. पण कसं असतं, कुणी व्यवस्थित ठेवत नाही आहे किंवा कुठल्या गोष्टीला त्याला ठेवण्याचं एक ठिकाण पाहिजे, अशा पद्धती नाही आहेत. त्यामुळं आताचे जे नवीन नवीन काय नवीन नवीन ज्या उपयोग येतो आहे तर तो म्हणजे कसा, आता जे आपण घाटकोपरचा बघितला तो रथ मानला जातो, त्या रथासारखं जे आपल्याला करायचं आहे ते मी हंडोरे साहेबांच्या पाठीमागे लागून आज कित्येक दिवस झाले मी हंडोरे साहेबांना हेच म्हणते, तुमच्या फंडातून आम्हाला 2 ॲम्ब्युलन्स द्या आणि 2 रथ द्या, तसं आमचं काम चालू आहे, ते प्रयत्न करीत आहोत.
धन्यवाद ताई.